काँग्रेस अल्पसंख्याक विभाग के प्रदेश उपाध्यक्ष मसूद अहमद खान, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस के सरचिटणीस सुरेंद्र घोडकर साहेब, समाजवादी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष जावेद खान साहेब, माननीय प्रफुल्ल सावंत दादा, कुमार कोथळीकर साहेब, मागासवर्गीय SC अनुसूचित जाती विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सत्यपाल सावंत आणि इतर उपस्थित मान्यवर सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आपण सर्व अत्यंत कमी वेळेत उपस्थित राहिला. सर्व पत्रकार बंधूंचे मी आभार व्यक्त करून स्वागत करतो आणि जिल्हाध्यक्ष माननीय हनुमंतराव पेटलोकर साहेब यांना विनंती करतो आणि आपलं मनोगत व्यक्त करावे.
कालच काँग्रेस पक्षामध्ये प्राध्यापक भिंगे साहेबांचा प्रवेश झाला. नागपूर येथे देशाचे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष माननीय खरगे साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोलेजी, विधिमंडळाचे गटनेते बाळासाहेबजी थोरात यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये काल नागपूर येथे भिंगेंचा प्रवेश झाला. ते आज काँग्रेसच्या कार्यालयामध्ये, जिल्हा काँग्रेस कार्यालयामध्ये उपस्थित झाल्यामुळे काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या दक्षिण आणि उत्तरच्या वतीनं आपलं त्यांचं स्वागत करतो. स्वागत करतो. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की उद्या होऊ घातलेल्या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये प्राध्यापक भिंगे साहेबांनी देश पातळीवरचा आणि राज्य पातळीवरचा आणि जिल्ह्याचा विचार करता काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करण्याचा त्यांचा उद्देश ते निश्चितपणानं सांगतील. आणि पुन्हा एकदा काँग्रेस पक्षामध्ये आल्यामुळं निश्चितच काँग्रेसची ताकद भिंगे साहेबांमुळे वाढेल, जिल्ह्यातील काँग्रेस भक्कमपणानं उभा राहील, त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा राहील. यापुढे सुद्धा काँग्रेसचे जे जे प्रोग्राम देश पातळीवर, राज्य पातळीवर आमच्यासाठी येतील, तेव्हा निश्चितपणानं भिंगे आणि आम्ही खांद्याला खांदा लावून काँग्रेस गावागावामध्ये वाढवण्याचं काम शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, आपलं काम निश्चितपणानं चांगल्या पद्धतीनं पूर्वी ज्या पक्षामध्ये इमानी करत होते त्याच्यापेक्षाही जास्तीचं मन लावून काँग्रेस पक्षामध्ये काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष आणि सर्व काँग्रेस जणांच्या वतीनं प्राध्यापक भिंगे साहेबांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
ये भी रखो भैया, ये भी रखो, इसके ऊपर रखो. हेलो, ये ऊपर रखो, साउंड हाँ, जाओ, हाँ, गया.
वो रख के मैं आऊंगा बोले. नहीं तो हो जाएगा तो.
आज रेल्वे साहेबांना काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. या समाजाचे प्रमुख, आमचे सर्वांचे लाडके उमेदवार वसंतराव पाटील, त्यांना आमचे मोहनराव भेट होते. आदरणीय ढेंगे साहेब, मंचावर सर्व प्रमुख आमचे सतार साहेब, शहर अध्यक्ष सुभाषराव बोले, वडदकर साहेब, सर्वच मित्र. ज्या दिवशी अशोकराव चव्हाण साहेब भाजपमध्ये गेले त्या दिवशी मला भेंगे साहेबांचा फोन आला होता. काय म्हणले, काका मी काँग्रेसमध्ये आहे, तुम्ही तिकडे जाता, तुम्ही थांबा काँग्रेसमध्ये म्हणलं होतं, आठवत आहे मला. नंतर दिलीप धोंडगेचा फोन आला, काका तुम्ही काँग्रेस थांबा. नंतर जाकीर चौचा फोन आला, काका जाऊ नका काँग्रेसमध्ये थांबा. माझ्या गोष्ट मी म्हणलं तुम्ही तर याच, आणि मी जाणार नाही, मी जाऊ शकत नाही. या महिना दीड महिना झाला, माझा मित्र माझे दोस्त भेंगे साहेब आले. निश्चित मी काँग्रेस पक्षातर्फे त्यांचं स्वागत करतो. मला माहिती भेंगे साहेबांचे काम या उद्याच्या लोकसभेमध्ये आमच्या साहेबांना भेंगे साहेबांची मदत होणार आहे. निश्चित भेंगे साहेब मन लावून काम करा, पूर्ण पूर्ण ताकद वापरा, उमेदवाराचा विजय होणार आहे, पण तुमची ताकद लावा, तुम्ही लावता मला माहिती आहे बरं का. भेंगे साहेब लवकर काँग्रेसात प्रवेश करावा म्हणून मी एक महिन्यापूर्वी त्यांच्या घरी गेलो. बाई म्हणल्या, काका साहेब नाही, चहा घ्या. मी म्हणलं साहेब त्यांना बोलायचं साहेबांना. चटकन साहेबांना बोललो, साहेब म्हणले कॅन्टीनमध्ये या, कॉलेजच्या कॅन्टीनला बोलले. त्यांचे मित्रमंडळी होते. त्या दिवशी माझ्या लक्षात आलं, हे माणूस नक्की साहेब आमच्याकडेच. मित्र, मला आनंद आला काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून, अध्यक्ष नंतर आधी कार्यकर्ता आहे. आमच्या पक्षाला एक बळ देणारा एक चांगला नेता दुसऱ्या पक्षातून आमच्याकडे प्रवेश केला. निश्चित या प्रसंगी मी पटोले साहेबांचे, खरगे साहेबांचे, थोरात साहेबांचे आभार मानतो. मला खरगे साहेब विचारले, एक मोठा नेता आपल्याकडे आला, साहेब 0 मिनिटात घेऊन यालो म्हणले, निघाले म्हणले. मी के साहेब फोन केलो, काका तुमच्या घरी येऊन जाणार होतो पण घाई होती नागपूर आल्यावर भेटू म्हणलं. या ठिकाणी पत्रकार बंधूला विनंती करू इच्छितो, एक आमच्या काँग्रेसचा काळ चांगला आहे, वाटलं काळ पडेल, पण एक एक चांगला माणूस काँग्रेसमध्ये आलाय, याच्यावर निश्चित आमच्या उमेदवाराचा विजय तर आहेच, पण एक एक नेता भेंगे साहेबांसारखा. भेंगे साहेबांना या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि त्यांना नम्र विनंती करतो, साहेब 10 दिवस बाकी आहेत, ताकद लावा, मी तुमचा मित्र आहे, ताकद लावा अशा आग्रहाची विनंती करतो. दोन शब्द संपवतो. धन्यवाद, नमस्कार.
प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट सुरेंद्र घोळसकर यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मार्गदर्शन करावं.
कालच काँग्रेस पक्षामध्ये प्रवेशित झालेले आणि अनेक दिवसापासून सामाजिक चळवळीमध्ये आमचे सहकारी राहिलेले प्राध्यापक यशपाल भिंगे सर यांचं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं मी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि निश्चितपणानं नांदेड जिल्ह्याच्या काँग्रेस पक्षाला एक मोठी ताकद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण मागच्या लोकसभेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भिंगे सरांना 1.5 लाखाच्या वर मतदान झालेलं आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं भिंगे सरांच्या पाठीशी जे काही मतदार आहेत त्यांचा या मतदानामध्ये निश्चितपणानं परिणाम होईल आणि आमचे अधिकृत उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेब हे भरभक्कम मताने विजयी होतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि भिंगे सरांना काँग्रेस पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो आणि पुढील काळासाठी शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.
महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार साहेब यांनी आपला मनोगत व्यक्त करावे.
आज श्री जसपाल भिंगे कल कांग्रेस में नागपुर में जो हमारे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के सामने, प्रदेश अध्यक्ष नाना भाऊ पटोले, बाला साहब थोरात के सामने जो प्रवेश हुए जसपाल भिंगे साहब, मैं नांदेड़ शहर के अध्यक्ष के नाते उनका अभिनंदन करता हूँ और आने वाले वक्तों में कांग्रेस को मजबूत करिए ऐसी उम्मीद रखता हूँ उनसे. फिर एक बार उनका शहर कांग्रेस अध्यक्ष की जानिब से धन्यवाद करता हूँ और आने वाले वक्तों में आप हमारे कांग्रेस पार्टी मजबूत करिए, इतना कहते अपने खत्म करता हूँ.
आदरणीय मोहनराव आंबाडे साहेब.
कालच देशाचे नेते खरगे साहेब आणि महाराष्ट्राचे नेते नाना पटोलेजी, थोरात साहेब यांच्या सोबत आमचे मित्र भिंगे साहेब यांनी काल प्रवेश केला. या प्रवेशानिमित्त 100% मनातून यांचं अभिनंदन करतो. तसेच समोर बसलेल्या सर्व पत्रकार बंधूचे अभिनंदन करतो. खरोखर भिंगे साहेब प्राचार्य तर त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे. ते वक्तृत्व चांगले तर एक निर्मळ गुणाचा माणूस आहे आणि त्यांचा समाजाला व काँग्रेस पक्षाला 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही आणि काँग्रेसमध्ये भर पडली असे म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळं पुढील त्यांचा काम चांगलं चालावं एवढंच या ठिकाणी सांगतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
मी बोलूच नाही. आज
तुम्हीच नवरदेव होय.
नाही. आता उभा टाकलं तर उभा टाकलं बोलावं लागलं.
कालच माननीय खरगे साहेब, थोरात साहेब, माननीय पटोले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक नांदेड जिल्ह्याचं झुंजार नेतृत्व असणारे, सर्वांना परिचित असणारे माननीय भिंगे साहेब यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
दादा.
त्याबद्दल मी माझ्या वतीनं, माझ्या मतदार